सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या दीनदयाळ उपाध्याय नगरी उपजीविका अंतर्गत महापालिकेला नऊ ई रिक्षा घंटागाड्या प्राप्त झाल्या असून आयुक्त सत्यम गांधी आणि अतिरिक्त आयुक्त रविकांत आडसोळे यांच्या मार्गदर्शनानुसार तसेच उपायुक्त स्मृती पाटील यांच्या नियोजनाखाली नऊ रिक्षा घंटागाड्या महिला बचत गटातील महिला चालवणार आहेत महाराष्ट्रात फक्त पाच महानगरपालिकांना केंद्राच्या योजनेतून या ई रिक्षा घंटागाड्या देण्यात आल्या असून यात सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचाही समावेश आहे आज या ई रिक्षा घंटागाडीची पाहणी उपायुक्त स्मृती पाटील आणि सर्वच लाभार्थी बचत गटातील महिला चालक यांनी केली तसेच सर्व महिला चालकांना या ई रिक्षा घंटागाडीची माहिती देण्यात आली उपायुक्त स्मृती पाटील आणि मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या उपस्थितीत आजपासून या महिला चालकांचं प्रशिक्षण सुरू करण्यात आलं यावेळी राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियानाच्या व्यवस्थापिका ज्योती सरोदे स्वच्छता निरीक्षक श्रीकांत मद्रासी संघाचे अध्यक्षा पुष्पा सोनवळे कुपवाडच्या कविता पवार नितीन उपस्थित होते नऊ रिक्षा सांगली मिरज आणि कुपवाड शहरातील बचत गटातील नऊ महिला आणि नऊ सहाय्यक कार्यरत राहणार आहेत या महिला चालक आणि सहाय्यक यांना महापालिकेकडून मानधन देण्यात येणार आहे एक जून पासून या महिला बचत गटातील प्रशिक्षित महिला चालक ई रिक्षा घंटागाड्या घेऊन प्रत्यक्ष कचरा संकलन करण्याचं काम करणार आहेत या नऊ रिक्षा घंटागाड्या संध्याकाळी कार्यरत राहणार असून तीनही शहरातील खाऊगल्ल्या आणि काही व्यावसायिक ठिकाणी जाऊन कचरा संकलन करणार आहेत महापालिकेचा एकतर सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली आता बचत गटातील महिला रिक्षा घंटागाड्यात चालवणार आहेत नागरी उपजीविका च्या कामातील मदत होईल या दृष्टिकोनातून पायलट प्रोजेक्टसाठी सहा म महानगरपालिकांना सिलेक्ट केलं होतं त्यासाठी संगतवान महापालिका आणि या माध्यमातूनच आपल्याला नऊ ही घंटागाड्या आपल्याला देण्यात आल्या याच्यातून कन्सेप्ट अशी आहे की जी महिला बचत गटाच्या महिलांनी कचरा करतात जे स्वच्छ असतील जेणेकरून कचरा उठाव करण्यासाठी आम्हाला मदत होईल आणि महिलांनाही धोका नाही आणि महिलांचा भाव असतो की स्वच्छतेचा त्याचं काम त्या माध्यमातून चांगली आणि व्यवस्थितरित्या स्वच्छता शहराची राखीच तर या नऊ रिक्षा धंदा गाडी आणि एस एस जीच्या माध्यमातून या नऊ लो महिलांनी आता स्वतः शिकलेल्या आहेत त्यांचं लायसन्स झालेलं आहे आणि ट्रेनिंग पण घेतलेलं आहे तर नऊ चालक आणि नऊ हेल्मर्स त्यांना तर आमचा महानगरपालिकेचा पॅटर्न असता आम्ही असा केला आहे की कमर्शियल एरियामध्ये ज्या खाऊ गल्ल्या असतात दुकानदारे असते की संध्याकाळी कचरा टाकून जातात आणि सकाळी खूप कचरा होतो तसं न होता संध्याकाळीच खूप कचरा त्या त्या ठिकाणी उचलण्यासाठीचं प्रयोजन आमचे स्वच्छता अधिकारी असतील किंवा डॉक्टर ताते यांची टीम सर्व एस आय यांच्या माध्यमातून करून आणि हे सगळे नऊ स्पॉट सांगली निवेदन की स्पॉट तिने शहरातले सिलेक्ट केलेले आहेत आणि तिथं संध्याकाळच्या वेळेस त्या गाड्या फिरवणार आहे आणि संध्याकाळी खास करून कमर्शियल एरिया आणि गल्लीतला कचरा या महिला उचल आणि हे सगळं मानातलं आमच्या आरोग्य सत्यम नांदे यांच्या मार्गदर्शनात आले हे सगळं कामकाज सुरू आहे आणि एक तारखेपासून आम्ही या दरम्यानच्या एक तारखेपर्यंतच्या कालावधीत आम्ही एक ट्रेनी म्हणून यांना हे काम देत आहोत काम चालूच होणार आहे इथे ते नो परवापासून